9-10 दिवस त्या देवीची पूजा करत आहे आणि तिची ते विलंबना होत आहे, अशी झाल्या नाही पाहिजे.
झाल्या नाही पाहिजे.
हो.
जसा का तसाच होता, त्याचा कलर सुद्धा नव्हता निघला. पण हे आम्हाला असं चांगलं वाटत नव्हता, पण आम्हाला मॅडम
तिथं विसर्जन केलं नाही, तर आम्हाला असं वाटते की ते चांगल्या पद्धतीनं विसर्जन झाली पाहिजे.
म्हणजे सुव्यवस्था करायला पाहिजे.
विरघळली नाही, काही नाही, खूप घाण होती. त्या कारण आम्ही नाल्यामध्ये विसर्जन केलं.
म्हणणं काय आता?
आम्हाला असं वाटतं की या अगोदर एक असाच काहीतरी प्रकार आमच्या गावात झाला होता.
अगोदर झालं होतं.
हा, आमच्या हिंदू धर्मीय म्हणजे गणेश यांच्या बाबतीत काहीतरी वेगळं बोलण्यात.
काय काय म्हणा सर?
या प्रकरणावर कारवाई झालीच पाहिजे आमची.
झाली पाहिजे.
झाली पाहिजे कारवाई.
याच्यामध्ये आता आहो आम्ही सडक अर्जुनी तहसीलमध्ये गोंदिया जिल्ह्यातील प्रकरण आहे विटंबनेचा. डव्वा हे जे गाव आहे हे कोमारा गोंदिया रोडवरती या ठिकाणी गणेशजीच्या मूर्तीचं विटंबनाचा हा मुद्दा चर्चेला आलेला आहे आणि पूर्ण तालुक्यामध्ये हा मुद्दा गाजत आहे. आणि हे गावातील गावकरी महिला आणि पुरुष या ठिकाणी जे गणेश मूर्तीची विसर्जन करण्यात आलं होतं, परंतु जेव्हा शारदा मातेचं पूजन करताना जेव्हा हे लोक त्या ठिकाणी गेले होते तेव्हा लक्षात आलं की आपल्या गणेशजी भगवानाची विटंबना ग्रामपंचायतचा उपक्रम आहे की मूर्ती विसर्जन करणे, टाकीचं बांधकाम वेगळ्या पद्धतीनं तिथल्या सरपंच हे मॅडमचं काम होतं. आणि हा मुद्दा आता या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आलेले आहेत. का नाव तुमचं?
माझं नाव जागेश्वर येवले आहे. मी डव्वा या गावाचा रहिवासी आहो.
तर जे विटंबनाचा मुद्दा किंवा जे गणेशजीची हे झालं होतं म्हणजे काय काय म्हणजे काय प्रकरण?
आमच्या गावात एक छान उपक्रम चालू आहे, जलप्रदूषण नको व्हायला पाहिजे म्हणून. आमच्या सरपंच मॅडम आहेत योगेश्वरी ताई चौधरी यांनी कृत्रिम टाके वगैरे बांधलेले आहेत. तो त्यांचा विचार असा होता का प्रत्येक सार्वजनिक मूर्तीचे विसर्जन कृत्रिम टाक्यामध्ये विसर्जित झाल्या पाहिजे आणि त्यानंतर त्या योग्य त्यांची विल्हेवाट लावणार होते. आम्हाला पण अट होती, आमचा पण एक शारदा मंडळ आहे, आम्ही पण त्याचे सदस्य आहोत. आम्हाला पण अट होती. आम्ही जेव्हा NOC वगैरे घ्यायला गेलो होतो तेव्हा मॅडमना म्हणाले होते की तुमची मूर्ती पण कृत्रिम टाक्यात विसर्जित झाल्या पाहिजे. आम्ही पण त्या गोष्टीसाठी तत्पर होतो आणि जेव्हा आमच्या विसर्जनाचा प्रोग्राम आला, आम्ही विसर्जनासाठी तिथं टाक्यात
म्हणजे कोणत्या मूर्तीचं विसर्जन?
म्हणजे आम्ही शारदा मातेच्या विसर्जन, हा.
शारदा मातेचं विसर्जन. हा.
आणि त्यावेळेला गेले असता आम्ही बघितलो का टाक्यामध्ये पाणी नाही होता आणि पाणी नसताना जे आधीची जे गणेश मूर्ती होती ती म्हणजे अशी किरकोळ अवस्थेत पडून होती आणि ती 10 दिवस एवढा मन भावनेनं पूजा करून तशा अवस्थेत.
आता तुमची हा तर हिंदू धर्माचे लोक बहुसंख्याक आहेत, तर तुमचं म्हणणं काय?
आम्हाला असं वाटतं की या अगोदर एक असाच काहीतरी प्रकार आमच्या गावात झाला होता.
अगोदर झालं होतं.
हा, आमच्या हिंदू धर्मीय म्हणजे गणेश यांच्या बाबतीत काहीतरी वेगळं मूर्ती असून हिंदुत्वाच्याच कोणतरी असा काहीतरी करून गेलाय, तर त्यासाठी काहीतरी योग्य असा मार्ग काढावा.
हिंदुत्वाची आता मला सांगा, हा प्रकरण आता आमदाराकडे जात आहे, पोलीस स्टेशन दुखीबारला आलेला आहे, तर काय म्हणा सर?
या प्रकरणावर कारवाई झालीच पाहिजे, आमची झाली पाहिजे कारवाई.
झाली पाहिजे. याच्यामध्ये जे ग्रामपंचायत आहे ते दोषी आहे की कोणाचा दोष तुम्हाला दिसून येत आहे?
आमच्या गावचे सरपंच मॅडम योगेश्वरी चौधरी डव्वा.
यांच्यावर आरोप आहे की बाबा ते पूर्ण व्यवस्था करायला केली नाही.
आरोप आहे, त्यांनी नाही केली, नाही केली.
यानंतर आपण बोलणार आहोत. काय नाव तुमचं?
माझं नाव संगीता रवींद्र येवले आहे. मी डव्याची रहिवासी आहो.
हा,
आमच्या हिंदू धर्माच्या देवीची विलंबना झाली आहे. ज्यावेळेस आम्ही शारदा मूर्ती विसर्जन करायला गेला होता, तिथं पाणी नव्हतं आणि तिथं घाण होती आणि जे जे गणेशजीची मूर्ती तिथं हे केला होता, विसर्जन केला होता.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बाबा आम्ही 9 वर्ष किंवा 7 दिवस जे गणेशजी राहते आम्ही पूजापाठ करतो, आमची आस्था राहते आणि त्या मूर्तीला जेव्हा विसर्जन केल्यानंतर विटंबना होत असेल तर असं तुम्हाला म्हणजे याविषयी तुम्हाला वाईट वाटते की कसं कसं घटना घटायला नाही
हो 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 हो. वाईट वाटते त्याविषयी, कारण की आम्ही 10 दिवस त्या देवीची पूजा करत आहे आणि तिची ते विलंबना होत आहे, ही अशी झाल्या नाही पाहिजे.
झाल्या नाही पाहिजे. पोलीस स्टेशनला आले तर आता म्हणजे काय अपेक्षा आहे तिथून आता?
हो.
आम्हाला नाही भेटला पाहिजे.
का नाव तुमचं?
सविता उत्तम ठाकरे.
काय काय झालं होतं मॅडम सांगा.
आम्ही जेव्हा विसर्जन करायला गेलो शारदा मातेच्या, तेव्हा त्या टाक्यामध्ये ऑलरेडी जे मूर्ती विसर्जन केली होती गणपतीची, ते विरघळली नव्हती आणि तिथं पाणीही नव्हता ना, इतकी घाण होती, वास येत होती, तिथं विसर्जन केलं नाही.
हा, अच्छा,
तर आम्हाला असं वाटते की ते चांगल्या पद्धतीनं विसर्जन झाली पाहिजे, करायला पाहिजे.
म्हणजे सुव्यवस्था करायला पाहिजे. तुम्ही उपक्रम राबवता ग्रामपंचायतमध्ये तर व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हो, व्यवस्थित झालं पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
माझ्या कल्पना परसराम येवले आहे. मी डव्याची रहिवासी.
तर मूर्ती कोण्या ठिकाणी तुम्ही शारदेचं म्हणजे शारदा दुर्गा होती की शारदा होती?
शारदा.
कोण्या चौकामध्ये होती मूर्ती स्थापना?
ज्योतिबा चौक.
आज गाजत वाजत तुम्ही विसर्जन केलं, त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं की त्या ठिकाणी गणेशजीच्या मूर्तीचं विल्हेवाट बराबर लागलेलं नाही.
हो. लागले ना नाही. आम्ही जेव्हा तिथं आम्ही विसर्जन करून म्हणून आम्ही सांगितलं होतं मॅडमला, त्यांनी म्हटलं की आम्ही पाणी भरून देऊ. तर आम्ही गेलो तर आम्ही तिथं पाहिलं तर पाणी नाही होतं ना, वरून ते गणेशाची मूर्ती विसर्जन केली त्यांनी, विरघळली नाही काही नाही, खूप घाण होती. त्या कारण आम्ही नाल्यामध्ये विसर्जन केलं.
काय म्हणाल तुम्ही इथले जे आमदार आहेत त्यांना कोणती विनंती करत?
आम्हाला कारण चांगली सुविधा झाल्या पाहिजे किंवा आम्हाला व्यवस्थित हे दिसलं पाहिजे, एवढं आमचे म्हणणं आहे.
तुमच्या गावाला तर 1 करोडचा पुरस्कार भेटलेला आहे, पैशाची तर कमी नाही, म्हणजे झालं कसं आहे? ठाकरे मॅडम म्हणजे कसं का म्हणाल या प्रकरणाविषयी, काय तुम्हाला काय वाटते?
मॅडमनं असं करायला नव्हतं पाहिजे, कारण तिथं विसर्जन करायसाठी आम्ही गेला होता शारदाचा, तर तिथं पाणी ठेवायला पाहिजे नव्हता. जे अगोदर गणपती विसर्जन केला त्या जसा का तसाच होता, त्याचा कलर सुद्धा नव्हता निघला. हे आम्हाला असं चांगलं वाटत नव्हता, पण आम्हाला मॅडमला कारवाई केली.
म्हणजे निराशा झालेली आहे.
हो हो.
तेवढे ग्रामपंचायत बॉडी सगळे लोक आहेत, कर्मचारी पण आहेत ना तिथं, आणि एक जिल्ह्यातली म्हणजे भारतातील एक अवॉर्डवाली ग्रामपंचायत आहे.
हम्म, हम्म. हो, आमची प्रयोगिता झाली पाहिजे नित्य, इतकंच आमचं बोलणंच आहे.
आता ते देव पाहून आम्हाला खूप नाराजी आली ना ते.
अशा ह्या भावना आहेत. मी धनंजय चव्हाण, 24 भारत. तर हा मुद्दा डव्वा हे जे गाव आहे या ठिकाणचं हे प्रकरण आहे. आता आम्ही बीट जमादार आहेत इथले, त्यांना आम्ही विचारलं की बाबा हे, तर त्यांचं म्हणणं आहे की चौकशी सुरू आहे. मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.